राधानगरी तालुक्यातील भूमी अभिलेख विभागात वारस, शेती आणि घरांची मोजणी अर्ज करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतोय. मात्र गेल्या तीन महिन्यांपासून ऑनलाईन प्रणाली व्यवस्थित सुरू नाहीये. त्यामुळे घरांची, शेतीची आणि प्रॉपर्टी कार्डची कामं करायची झाल्यास नागरिकांना ताटकळत बसावं लागतंय. ऑनलाईन पद्धतच सुरू नाही, मग आम्ही करायचं काय, असा संतप्त सवाल नागरिकांमधून विचारला जातोय. भूमी अभिलेख विभागात शेतीची मोजणी, घरांची मोजणी, त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्डवरील मृत व्यक्तींची नावं रद्द करून त्यांच्या वारसांची नाव नोंदणी केली जाते. तसंच भूनकाशा, ई नकाशा, अभिलेख पडताळणी, मिळकत पत्रिका फेरफार अर्ज, प्रॉपर्टी कार्डची प्रलंबित दिवाणी न्यायालयीन प्रकरणांची कामं केली जातात. मात्र तीन महिन्यांपासून हे सर्व कामकाज ऑनलाईन पद्धतीनं सुरू झाल्याचं संबंधित विभागाकडून सांगितलं जातं. मात्र ऑनलाईन अर्ज करताना सतत सर्व्हर डाऊन असणं, लॉग इनमधून मध्येच बाहेर पडणं असे प्रकार वाढत आहेत. त्यामुळं दिवसभर ताटकळत बसूनही ऑनलाईन प्रणाली सुरूच होत नाही. मालमत्ता पत्रकात मयत व्यक्ती असेल तर त्याच्या जागी वारसांची नावं लावली जातात. मात्र दोन वारस असल्यास ते दाखवले जात नाहीत. त्यासाठी वेगळा अर्ज करावा लागतो. त्यामुळं लाभार्थ्याला एका कामासाठी अनेक वेळा अर्ज करावा लागतो. एकाच कामासाठी पोलीस पाटील दाखला, प्रतिज्ञापत्र वारंवार करावी लागत असल्यानं लाभार्थ्याचा वेळ आणि पैसाही वाया जातोय. गेल्या तीन महिन्यात बोटावर मोजण्या इतकीच ऑनलाईन नोंदणी झाली आहे. त्याकडे संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून सर्वांसाठी ऑनलाईन प्रणाली खुली करावी अशी मागणी अर्जधारकातून होतीये. याबाबत भूमी अभिलेख उपअधीक्षक समीर खडकवाले यांना विचारलं असता सर्व्हर डाऊन होण्याचा प्रकार वारंवार घडत आहे. एकाच वेळी अनेक ठिकाणी लॉग इन होत असल्यामुळे उशिरा कामं होत असल्याचं त्यांनी सांगितलं.